ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा तळोजा परिसरात एका तरुणाच्या हत्येची धक्कादायक घटना समोर आली या प्रकरणी तळोजा पोलिसांनी एकाला अटक केली तर एक आरोपी फरार आहे हत्येचा गुन्हा दाखल झालेले दोघेही पिता पुत्र आहेत घरात बहिणीला तरुणासोबत पाहिल्यानंतर संतापलेल्या बाप लेकाने या तरुणाची हत्या केली वडिलांसोबत मिळून भावाने बहिणीच्या मित्राची हत्या केल्याचा प्रकार तळोजा परिसरातील टाउनशिप येथे घडला आरोपीच्या बहिणीने तिच्या मित्राला घरी बोलावले होते मात्र भाऊ आणि वडिलांना हा प्रकार समजताच त्यांनी या तरुणाची हत्या केली समीर अब्दुल शेख अशा हत्या झालेल्या मुलाचे नाव आहे समीरच्या मैत्रिणीने त्याला देवीचा पाडा येथे घरी बोलावले त्याच वेळी तरुणीचा भाऊ कामावरून लवकर घरी पोहोचला त्याने दरवाजा ठोठावला असता बहिणीने तो उघडला नाही आरोपीने दरवाजा तोडला असता त्याला त्याची बहीण समीर शेख याच्यासोबत सापडली त्याच आरोपी भावाने तात्काळ वडिलांना फोन करून बोलावून घेतले त्यानंतर दोघांनी घरातील फावडे व कुराडीने समीर मारहाणीत समीरचा मृत्यू झाला तळोजा पोलीस ठाण्याचे वपोनी अविनाश काळदाते यांनी घटनास्थळी भेट देऊन युसुफ व ताहीर यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला पोलिसांनी चोवीस वर्षीय ताहीर युसुफ शेखला अटक केली तर पंचेचाळीस वर्षीय युसुफ फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली काय सांगाल खुनाचा गुन्हा घडलेला आहे काय नक्की हकी तळुजा पोलीस ठाणे दिनांक दोन सहा साधर दोन हजार चोवीस रोजी साधारण साडेतीन चार वाजताच्या दरम्यान पाटीलवाडी मारोड़ी बिल्डिंग समोर तळोजा या ठिकाणी एक मारामारीचा कॉल पडला होता त्याच्यानुसार आमचे पोलीस तिथे गेले असता एका युवकास दोन जणांनी हवडे आणि कोयत्याने मारहाण करून वार करून जखम्या वस्त तिथे टाकले होते पोलिसांनी पोलिसांच्या व त्या आजूबाजूच्या लॉकडाऊन सायने त्याला हॉस्पिटलला पाठवलं तो डॉक्टरने त्याला मयत घोषित केलं तर प्रकार असा आहे की सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी या त्याच परिसरात त्यांचा पुतण्या त्याचं नाव मैत्रचं नाव आहे समीर शेख हा त्याची मैत्रीण आहे एक त्या मैत्रीणला भेटायला तिच्या घरी गेला होता घरी गेल्यानंतर दोघ मित्र आणि तो मयत जो आहे तो एका रूममध्ये आतमध्ये असताना अचानक त्या मुलीचा भाऊ आणि वडील त्या ठिकाणी आले तर तो दरवाजा आपण बंद होता म्हणून त्यांनी आवाज दिला दरवाजा उघडला नाही म्हणून ह्यानं काय दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेला तर तो जो मय मुलगा आहे त्या मैत्रीण मैत्रिणीचा फ्रेंड त्या मुलगा आतमध्ये त्यांनी काय केलं रागाच्या ह्याच्यात फवरा आणि कोयत्याने त्याच्या डोक्यात अंगावर पाठीवर सगळीकडे वार केले आणि त्याच्यामध्ये त्या योकाचा मृत्यू झालेला आहे मग त्या मैताची जी चुलती आहे तिच्या दिलेल्या खबरीवरून आम्ही तळोळ्या पोलीस ठाणे गोर क्रमांक दोनशे पंधरा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे दोन चौतीस अन्वय गुन्हा नोंद केलेला आहे त्या गुन्ह्यातील दोन आरोपी आहेत त्यापैकी ताहीर युसुफ शेख वयोवर्षी चोवीस या आरोपीला ताब्यात गुन्हा अटक केलेला आहे तर त्याचे अजून एक दुसरा आरोपी म्हणजे आरोपीचा वडील तो सध्या फरार आहे त्याचा शोध चालू असून आमचे दोन पोलीस पथक नेमलेले त्याचा शोध घेत आहेत आरोपी अटक करून रिमांड काम न्यायालयात हजर केलं होतं न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे सगळ्या गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे या, या मुलाची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्तीची काय तपासात कसं काय निष्पन्न झाले त्या अनुषंगाने पूर्व इतिहास वगैरे पडताळ्याचं काम चालू आहे आज उद्या आम्ही त्या संदर्भात अधिक तपास करत आहोत